विकास आघाडीच्या नेत्यांची यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये विधान परिषद निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी शुक्रवारी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण तसेच विजय वडेट्टीवार, जयंत पाटील, रोहित पवार, अनिल देशमुख देखील उपस्थित होते. बैठकीनंतर नाना पटोले यांनी विधान परिषद निवडणुकीत घोडे बाजार होण्याची भीती व्यक्त केली आहे. शिवाय मविआचे तिन्ही उमेदवार निवडून येतील असा विश्वासही नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. येत्या काही काळात मविआचे मेळावे राज्यभर सुरू होतील असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय.
त्यांच्याजवळ तेवढी मतच नाही आहे, त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेमच आहे. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
पण त्यांचं म्हणणं आहे की घोडेबाजार घोडेबाजार
ते म्हणतायत की जर घोडेबाजार करायचा नसेल तर ते मागे घेतील उमेदवार, मविआ मागे घेईल उमेदवार.
एक उमेदवार मागे घ्या, तुमच्याकडे मतं नाही, उमेदवार नाही, असं देखील त्यांचं
फडणवीस असं म्हणतात.
अरे,
म्हणणं आहे.
फडणवीस म्हणतायत.
घोडेबाजार करणारीच लोक घोडेबाजाराची चर्चा करतात आहे. त्यांच्या त्यांची जी संख्या आपण पाहिली, आठ उमेदवारांसाठी बरोबर आहे, पण जो नववा उमेदवार त्यांनी टाकला त्याला वीस पंचवीस मतं आणणार कुठून हे लोक?
एक लवकरच एक संयुक्त मेळावा, त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानणं आणि पुढची दिशा ठरवणं, हा मेळावा लवकरच घेण्यात येईल. त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुकीची काही प्राथमिक चर्चा झाली आणि नंतर पुढं एकत्र येऊन कशाप्रकारे जाहीरनामा असेल किंवा कॅम्पेन असेल, ह्या सगळ्या गोष्टी प्राथमिक स्वरूपाने चर्चा झाली.
तर मविआच्या बैठकीत नेमकं काय ठरलं आपण पाहतोय. लवकरच मविआचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित केला जाईल. जाहीरनामा कसा असेल, कोणते मुद्दे प्रचारात महत्त्वाचे ठरतील यावर चर्चा झाली. तर विधान परिषदेच्या निवडणुकीत मतांच्या जुळवाजुळवीसाठी महत्त्वाच्या नेत्यांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीतीही आखण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी लवकरच जागा वाटपासंदर्भात चर्चा केली जाईल. मुंबईत लवकरच तिन्ही पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडेल. निवडणुकीला सामोरं जाताना कोणत्या मुद्द्यांवर मतदारांसमोर जायचं यावरही चर्चा झाली आहे. घटक पक्षांची जिल्हा स्तरावर एकजूट व्हावी यासाठी सभेचं तसेच मेळाव्यांचं आयोजन केलं जाईल. मविआ एकत्रित लढल्यास लोकसभेप्रमाणे विधानसभेला चांगलं यश मिळू शकतं असा विश्वास कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवला जाईल.